Good morning, friends. Today is the 18th activity. Let's see the learning outcomes. Reads to seek information in print, notice board and signboards in public places, newspaper, hoardings and ठीक आहे. रीड्स टू सीक म्हणजे वाचतो, टू सीक इन्फॉर्मेशन माहिती मिळवण्यासाठी आपण वाचतो. काय वाचतो? प्रिंट वाचतो, नोटीस बोर्ड वाचतो, साईनबोर्ड वाचतो. कुठले साईनबोर्ड, कुठले हे सगळं वाचतो? पब्लिक प्लेसेसमधले, न्यूजपेपरमधले किंवा होर्डिंग्समधले, बरोबर. And take notes of different types of communications. आणि जे वेगवेगळ्या प्रकारचे कम्युनिकेशनचे प्रकार आहेत त्याची नोंद घेतो. मग कोणकोणते प्रकार आहेत असे कम्युनिकेशनचे, आपल्याशी संवाद साधण्याचे? पब्लिक नोटीस बघतो आपण लावलेली असते, किंवा पत्र असतात औपचारिक अनौपचारिक, फॉर्मल आणि इन्फॉर्मल लेटर, किंवा पर्सनल नोट असते एखाद्याची, डायरी एंट्री असते एखाद्याची, डायरीमध्ये नोंद करून ठेवतात, त्याची नोंद घेता आली पाहिजे. काही निबंध एसे लिहून ठेवतात, ब्लॉग लिहितात काही जण. आता आपल्या शाळेचा पण ब्लॉग आहे, बरोबर की नाही? आणि रिव्ह्यूज असतात काहींचे, समीक्षण असतं केलेलं. तर ह्या सगळ्यांची नोंद तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी घेता आली पाहिजे. तर आज आपण स्पेशली मी जे <clears throat> चला बघूया काय आहे, तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. चला, look at the picture carefully. आता इथं मी पिक्चर देणार आहे. This is the picture, okay, and tell me where you see them. आता हे जे तुम्हाला दिसतंय पिक्चरमध्ये, ते तुम्ही कुठं बघतात बरं, सांगा बरं मला. आता <clears throat> एक तर आपण कुठं कुठं बघतो? शॉप्समध्ये बघतो, दुकानात बघतो की नाही असं बॅनर वगैरे. ऑन रोड्स, रोडवर लागलेले असतात. कधी कधी न्यूजपेपरमध्ये पण आपल्याला असे दिसतं. कधी कधी पार्क्स, झू, जे मैदानं असतात, प्राणी संग्रहालय असतात, तिथं लावलेलं बघतो आपण. स्कूल कॉलेजेसमध्ये गेल्यावर पण दिसतात, किंवा गव्हर्मेंट ऑफिसेसमध्ये गेले तरी तुम्हाला हे दिसतात, बरोबर. मग मला सांगा, why do people make them? आता हे जे दिसतंय तुम्हाला, हे का बनवत असतील बरं, मला सांगा बरं. सगळ्यांना माहिती आहे की ॲडव्हर्टाईज there products, बरोबर की नाही? एखाद्याला जर त्याची प्रॉडक्ट विकायचं असेल, उत्पादित वस्तू, तर त्याला जाहिरात करावी लागते, त्याच्यासाठी बनवतात. नाहीतर टू इन्फॉर्म you. आता हे जे दिसतंय इथं तुम्हाला, हे आपल्याला माहिती देण्यासाठी दिलेलं आहे, बरोबर की नाही? किंवा जस्ट फॉर your information, किंवा केवळ फक्त माहिती आणि माहितीसाठीच दिलेलं असतं. आता हे जे दिसतंय तुम्हाला बघा, स्कूटीची जाहिरात आहे, त्यांचं स्कूटी विकल्या जावं म्हणून ते एक बॅनर बनवलेलं आहे, किंवा तुम्हाला माहिती मिळावी म्हणून हा बोर्ड लावलेला आहे इथं, किंवा फक्त माहितीसाठी, बरोबर की नाही? इथं ही जी नोटीस दिलेली आहे काहीतरी, the next meeting of city council will be at 7 PM, म्हणजे मीटिंगचा मॅसेज आहे हा. तर तो तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी, या तीन चार कारणांसाठी हे सगळं बनवलं जातं, बरोबर. मग मला सांगा, what do we call them? आता याला हे जे या आपण यांना काय म्हणतो? हे जे लावलेले जातात बोर्ड वगैरे, तर त्यांच्या कोणकोणत्या नावाने ओळखले जातात?
Either they may be symbols, we can call it road signs, pamphlets, hoardings. See, this is the big hoarding, okay, that we can see on roads, highways, banners. See, this is banner for advertising their products, scooty, public notices. This is the sample of public notice. Okay, paper cutouts. See, the Times of India, please keep safe distance, thank you. This is the paper cutting of Times of India, to inform us about the social distancing. Okay, so these are the names that we can call this. Okay, banners म्हणू शकतो, होर्डिंग म्हणू शकतो, पॉम्पलेट म्हणू शकतो, पब्लिक नोटीस म्हणता येईल, पेपर कटआउट्स म्हणता येईल. ठीक आहे, तर या सगळ्यांवरची जी इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला वाचता आली पाहिजे, त्याची नोंद तुम्हाला घेता आली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे what do they imply. आता तुम्हाला मी एक पब्लिक नोटीस आहे, this is the sample of public notice. आता तुम्हाला याच्यावरचा मॅसेज तुम्हाला वाचता आला पाहिजे आणि त्याच्यातला अर्थ समजला पाहिजे. तर वॉर्निंग म्हणजे सूचना आहे, dangerous conditions, do not enter water. ठीक आहे, आता हे जे तुम्हाला पब्लिक नोटीस दिलेली आहे, बरोबर, हे कुठं लावलं असेल बरं? समुद्राजवळ आहे. ठीक आहे, मग मला सांगा what do they imply, ते आपल्याला काय म्हणतंय? आता मी तुम्हाला तीन ऑप्शन देणार आहे. You can swim here, म्हणजे तुम्ही इथं पोहू शकता. Second, you must not swim here, तुम्ही इथं पोहू शकत नाहीत. आणि third, you can only swim here for limited period of time, म्हणजे तुम्ही फक्त मर्यादित कालावधीसाठीच तुम्ही तिथं पोहू शकता, असा त्याचा अर्थ होतो का? सगळ्यांना माहिती आहे की इथं काय साईन दिलेलं आहे, वॉर्निंग दिलेली आहे की आपण पोहू शकत नाही. मग option second is the correct. This is the message that we should take note of this public notice. Okay, ह्या पब्लिक नोटीसवरून हा मेसेज मिळतो, हे तुम्हाला समजलं पाहिजे असं अपेक्षित आहे. ठीक आहे, की इथं तुम्ही पोहू शकत नाही किंवा एंटर करू शकत नाही. Okay, next, this is another sample of public notice. Beware of pedestrians and cyclist. आता याचा अर्थ सांगा बरं मला. No cyclist are allowed to use this road, म्हणजे इथं कोणत्याही सायकल स्वाराला अलाउड नाही आहे. Be careful about the pedestrians and cyclist on this road, म्हणजे तुम्ही काळजी म्हणजे काय, काळजीपूर्वक चाला. कोणाविषयी म्हणजे काय काळजी घ्या? पेडेस्ट्रिशियन्स म्हणजे पादचारी, म्हणजे जे पायी चालतात आणि जे सायकलवर चालतात त्यांच्यापासून तुम्ही काळजीपूर्वक राहा.
आणि only pedestrians and cyclist are allowed, म्हणजे फक्त जे सायकलवाले आहेत आणि पायी चालणारे आहेत त्यांनाच या रोडवर अलाउड आहे. आता याच्यामधून काय मेसेज मिळतो सांगा बरं मला. Beware of pedestrian and cyclist. बीवेअरचा अर्थ होतो काळजीत राहा. म्हणजे काय? काळजीत राहा म्हणजे काळजीपूर्वक चाला, काळजी घ्या. कशापासून काळजी घ्या? पेडेस्ट्रिशियन अँड सायकलिस्टपासून. म्हणजे जे पायी चालतात आणि सायकल, म्हणजे कदाचित ते तुम्हाला धक्का मारू शकतात, कदाचित इथं चेन स्नॅकर्स बी असू शकतात, बरोबर की नाही? म्हणजे चेन ओढतात काही गळ्यातले सायकलवाले. मग याच्यामधून आपल्याला कोणता मेसेज मिळतो? Be careful about the pedestrians and cyclist on this road. असे पण तुम्हाला पब्लिक नोटीस मिळू शकते. तर त्याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. You have to take note of this. Okay, next sample of public notice, emergency access keep clear. आता याचा अर्थ काय होतो सांगा बरं मला. Emergency access keep clear. चला ऑप्शन बघूया. Cars must not park here, car park करू नका इथं. No vehicles are allowed to park here, कोणतंही वाहन इथं अलाउड नाही आहे. आणि you must keep the area free, म्हणजे तुम्ही तो जो एरिया आहे, ते जे क्षेत्र आहे, तिथं बोर्ड लावलेला आहे, तो फ्री ठेवा. So an ambulance can access the building, म्हणजे इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ॲम्ब्युलन्स त्या बिल्डिंगमध्ये येऊ शकते, म्हणून तो रस्ता मोकळा ठेवा. तर या तिघांपैकी कोणता ऑप्शन राईट आहे? तर तिसरं ऑप्शन राईट आहे. का? मी तुम्हाला सांगतो आता. इमर्जन्सी ॲक्सेस, इमर्जन्सी म्हणजे आपत्कालीन स्थिती आणि ॲक्सेस म्हणजे ये जा करणे. म्हणजे इमर्जन्सीमध्ये ये जा करायला काय करा? कीप क्लिअर म्हणजे मोकळं ठेवा. तर हे तिसरं ऑप्शन. ठीक आहे. हे वेगवेगळे जे पब्लिक नोटीसवरचे बोर्ड असतात ना, त्यांचे जे वोकॅब्युलरी ते तुम्ही, म्हणजे हे जे शब्द दिसतात ना, त्यांचा अर्थ तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. आता नेक्स्ट टाईम तुम्ही जिथं पण फिरायला जाणार ना, हे पब्लिक नोटीस किंवा बोर्डिंगवर ते वेगवेगळे शब्द तुम्हाला शिकायला मिळतील. आता now you last activity दिली वर्कशीटमध्ये तुमच्या, match the message with the picture. आता हे जे आपण पब्लिक नोटीस बघितले, या असे वेगवेगळे ॲडव्हर्टाइजमेंट पण असतात बरं का, त्याचे पण तुम्ही अभ्यास करू शकतात. पण नमुने दाखल मी सोपं सोपं घेतलेलं आता तुम्हाला समजावं म्हणून. So match the message with the picture. This the message are written below and you can see the pictures above. Okay, now we have to match this picture with the correct message. And this is the picture. Be careful on this road, म्हणजे या रस्त्यावर सावध राहा. हे कुठं समजलं आपल्याला? हे इथं बिवेअर ऑफ पेडेस्ट्रियन्स, बरोबर की नाही? नंतर you can not swim here, तुम्ही इथं पोहू शकत नाही. This is the picture. Okay, and only ambulance can go and come. Go and कमलाच कोणता शब्द आहे रे? ॲक्सेस.
Okay, so in this way you should seek information through notice board, hoardings, advertisement board, sign boards that we can see in public places, you can see in newspapers. Okay, so you have to take note of this all information and just see new words in the dictionary if you don't know the meanings. Okay, or you can call your teacher, you can ask your teacher what is the meaning of this word. So from today you have to take note whenever you go in the city or in anywhere, when you go to.